नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं मी महेश तनके संपादक सहर्ष स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे नाराज भुजबळ, राष्ट्रवादीत खळबळ. सध्या छगन भुजबळ हे राष्ट्रवादीमध्ये नाराज असल्याची चर्चा जोरदार चालू आहे. त्याचं कारण आपण जर बघितलं तर राज्यसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांच्याऐवजी सुनेत्रा पवार, अजित पवार यांच्या पत्नी यांना उमेदवारी दिली. त्यावरून विविध चॅनलच्या माध्यमातून, वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून, वृत्तपत्रांच्या माध्यमातून आणि सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा आहे. नेमकं काय या संदर्भामध्ये आहे यावरच आपण चर्चा करणार आहोत. आपल्याला माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भिवंडीची, नाशिकची लोकसभा ही आपण लढावी यासाठी छगन भुजबळ प्रचंड प्रमाणामध्ये इच्छुक असल्याचं आपण या अगोदर बघितलं आहे. मुळात ही जागा शिंदे गटाची असल्यामुळे शिंदे गटालाच ही जागा मिळावी अशा पद्धतीचा शिंदे गटाचा आग्रह होता आणि त्यामुळे अगदी निवडणुकीचा शेवटचा दिवस जो होता फॉर्म भरण्याचा, त्या दिवसापर्यंत ही उमेदवारी जाहीर झाली नव्हती. मात्र कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा शेवटी का होईना परंतु शिंदे गटाने ही जागा आपल्या ताब्यात घेण्यासाठी ते यशस्वी झाले आणि गोडसे या जागेवर निवडणूक लढले. अर्थात या अगोदरपासूनच म्हणजे ही जागा आपल्याला मिळावी या दृष्टिकोनातून त्यांची छगन भुजबळांची खूप इच्छा होती. मात्र ती जागा शिंदे गटाला गेली आणि त्यामुळे लोकसभेमध्ये जाण्याचं त्यांचं स्वप्न भंगलं. मात्र या सर्व संदर्भामध्ये लोकसभेच्या निवडणूक झाल्यानंतर लगेच काही राज्यसभेच्या जागा रिकाम्या होणार आहेत आणि त्यातून आपल्याला संधी मिळेल, त्याच्यामुळे शेवटी छगन भुजबळ यांनीसुद्धा हा आग्रह जो होता लोकसभा लढवण्याचा तो त्यांनी सोडून दिला होता. त्यानंतर निवडणुका निकाल लागला आणि त्या निकालानंतर राज्यसभेमध्ये म्हणजे लोकसभेमध्ये काही राज्यसभेचे उमेदवार गेल्यामुळे बऱ्याच जागा रिक्त झाल्या होत्या. त्याच्यामध्ये साताऱ्याची म्हणजे जे महाराज होते छत्रपती उदयनराजे भोसले यांची जागा रिकामी झाली होती, पियुष गोयल यांची जागा रिकामी झाली होती. अशा बऱ्याच जागा रिकाम्या झाल्या होत्या आणि त्यातून आपल्याला ही संधी मिळेल असं त्यांना वाटलं होतं. कारण अजित पवारसुद्धा बोलताना राज्यसभेच्या जागा आम्ही लढू, कारण आम्ही जागा घेताना लोकसभेच्या जागा घेताना कमी घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर आमचा अधिकार आहे अशा पद्धतीचं सूतोवाच त्यांनी केलं होतं आणि ही राज्यसभेची जागा आपल्याला मिळेल असं छगन भुजबळ यांना वाटलं होतं आणि त्याच्यामुळे त्यांचा तशा पद्धतीचा आग्रह होता. मात्र आयत्यावेळी राष्ट्रवादीच्याच काही माणसांनी, काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सुनेत्रा पवार यांचा बारामतीमध्ये पराभव झाल्यानंतर त्यांनाच पुन्हा राज्यसभा देण्यात यावी अशा पद्धतीचा आग्रह घातला होता आणि त्यामुळे ती जागा सुनेत्रा पवार यांनी फॉर्म भरला आणि योगायोगानं त्यांच्या विरोधात कोणीच अर्ज दाखल न केल्यामुळे त्या बिनविरोधसुद्धा निवडून आलेल्या आहेत. मात्र या सर्व संदर्भामध्ये छगन भुजबळ मोठ्या प्रमाणामध्ये नाराज असल्याचा सूर सध्या सोशल मीडिया, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आळवला जातोय. या संदर्भामध्ये अजित पवार यांना पत्रकारांनी छेडला असता अजित पवारांनी सांगितलं की छगन भुजबळ नाराज नाही आहेत. छगन भुजबळ हे सुनेत्रा पवार यांचा फॉर्म भरण्यासाठी होते. अजित तटकरेंनी सुद्धा या संदर्भामध्ये त्यांच्याशी चर्चा केली, प्रफुल्लभाई पटेल यांनी चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे या ज्या बातम्या आहेत छगन भुजबळ नाराज असल्याच्या, त्या आमच्या विरोधकांनी किंवा आमचं चांगल्या पद्धतीचं हित जोपासावं किंवा ज्यांना आमचं हित व्हावं अशा पद्धतीनं वाटत असेल यांनी या सगळ्या बातम्या पसरवल्या आहेत, अशाही पद्धतीची त्यांनी टीका केली. मात्र एकंदरीत या संदर्भामध्ये छगन भुजबळ यांना विचारला असता छगन भुजबळ यांनी आपण खासदार होण्यासाठी इच्छुक असल्याचं स्पष्टपणे कबूल केलेलं आहे. अर्थात हे सांगत असताना सुनेत्रा पवार यांना तिकीट दिल्यामुळं मी नाराज आहे असे या गोष्टीला मात्र अर्थ नाही असंही त्यांनी सांगितलं आहे. मात्र एकूण ही राजकीय भाषा जरी झाली तरी त्यांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न लोकसभेच्या माध्यमातून आणि त्याच्यानंतर आत्ता जी राज्यसभा झाली या राज्यसभेच्या माध्यमातून दोन्ही वेळा सपशेल फोल ठरल्याचं त्या ठिकाणी दिसतंय. आपण राज्यसभेवर जायचं आणि लोकसभा विधानसभेची जागा आपल्या मुलाला मोकळी करून द्यायची असंही त्यांचा एक सूर होता. मात्र या सगळ्या बाबतीमध्ये त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला ही जागा मिळत नसल्यामुळं पुन्हा एकदा त्यांचं स्वप्न भंगलेलं आहे. त्याच्यामुळं एका बाजूला त्यांनी नाही किती म्हटलं तरीसुद्धा छगन भुजबळ या दृष्टिकोनातून नाराज असल्याचं स्पष्ट होत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्यांची जी त्यांनी घेतलेली भूमिका आहे त्या भूमिकेच्या माध्यमातून ओबीसींचे एक मोठे नेते म्हणून ते पुढे आलेले आहेत आणि त्यांची नाराजी राष्ट्रवादी जो आहे पक्ष अजित पवार गटाचा त्यांना ती तितकीशी सहन होणार नाही किंवा त्यांना त्याचा फटकाच बसेल. मात्र एका बाजूला एका ठिकाणी बोलताना म्हणजे जो वर्धापन दिन झाला, वर्धापन दिनामध्ये बोलताना अनेक मराठी उमेदवारांनी मुद्दाम जाणीवपूर्वक मला बोलवलं नाही, कारण त्यांना वाटलं की मराठ्यांची मतं आपल्याला मिळणार नाहीत, असंही त्यांनी एक गुगली टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र हे जरी तितकंच खरं असलं तरीसुद्धा ओबीसींचा एक मोठा चेहरा म्हणून छगन भुजबळ समोर येत आहेत आणि आजच्या घडीला जी महायुती आहे त्या महायुतीमध्ये मग भारतीय जनता पार्टी असेल किंवा अजित पवार असेल किंवा शिंदे गट असेल तर मराठ्यांची मतं आणि ओबीसींची मतंसुद्धा त्यांच्याकडं कमी गेलेली आहेत. महाविकास आघाडीने ही मतं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून ओबीसी मतंसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीकडून गेल्यामुळं मोठा फटका लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना बसलेला आहे. आता या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर आता अगदी 4 ते 5 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका येत आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं असेल तर छगन भुजबळसारखा एक मोठा ओबीसी नेता नाराज करून चालणार नाही, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र तरीसुद्धा एकूणच ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रवादीमधला एक गट हा ठोसपणे म्हणजे उघड जरी नसला तरी आतून का होईना परंतु छगन भुजबळांना विरोध करण्याचं दिसतंय. आणि म्हणूनच विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते यांनी सांगितलं की आता छगन भुजबळांच्या भाऊमध्ये किती बळ आहे हे दाखवून देण्याची वेळ आली आहे आणि त्यांनी ते बळ दाखवून ते सिद्ध करावं अशाही पद्धतीचा टोला विजय वडेट्टीवार यांनी मांडलेला आहे. एकूणच काय तर छगन भुजबळ कितीही नाही म्हणाले तरी राष्ट्रवादीच्या एकूण जे राजकारण चाललंय त्याच्यामध्ये नाराज असल्याचं दिसतंय. त्याच्यामुळं नाराज भुजबळ आणि राष्ट्रवादीमध्ये खळबळ अशी माजलेली या माध्यमातून दिसते. अर्थात या संदर्भामध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादीची बैठक होईल आणि त्याच्यामध्ये त्यांचं कशा पद्धतीनं त्यांचं सांत्वन करण्यात येईल या आगामी काळामध्ये आपल्याला समजून येईल.